नमस्कार, Aawaaj Midiachaa बातमीपत्रात आपले स्वागत. मी सीमा काळे. जे पाहिले तेच दाखवणार या ध्येयाने चालू घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहूयात आजच्या हेडलाईन्स. प्रभाग क्रमांक 18 मध्ये मतदार जागृतीनिमित्त शिवसेना पुरस्कृत उमेदवार विकास शिंदे व दीपाली लिंगले हायटेक प्रचाराला फाटा. महानगरपालिका निवडणुकीमध्ये हायटेक प्रचार सर्वजण करत असून प्रभाग क्रमांक 18 मधील शिवसेना पुरस्कृत उमेदवारांनी वासुदेवाच्या भूमिकेत असणाऱ्या भटक्या विमुक्त जातीच्या लोकांना घेऊन मतदान जागृती अभियान राबवले. परंपरागत वासुदेव हे समाजात पहाटेच्या वेळी गावागावात फिरताना दिसत. या प्रथेला पुन्हा एकदा उभारणी देत क्वचितच पाहायला मिळणारे वासुदेव शिवसेनेच्या प्रचाराच्या निमित्ताने पुन्हा एकदा
महेंद्र रामचंद्र भोसले.
हं.
मी आरोडे गावचा रहिवासी असून आम्ही वासुदेव या जातीच आहे व गावामधून आम्ही वासुदेव फेरी काढत असतो.
हं.
पण विकास शिंदे हे आमचे उमेदवार असल्यामुळे त्यांनी आम्हाला प्रचार फेरीसाठी सांगली मिरज नगरपालिकेसाठी बोलवले आहे आणि आम्ही त्यांच्याशी प्रचार करत आहे.
आज हा वेगळी परंपरा म्हणजे तुमची वासुदेवी परंपरा किती दिवसापासून आणि कशी कशी
ही आमची बरेच चालू वर्ष म्हणजे चालू बरेच वर्षापासून आहे.
नाही,
सकाळपर्यंत आम्ही फेरी काढून लोकांना चांगलं मार्गदर्शन व्हावं, वासुदेव हा एक पहिल्या समाज एक आहे याची जाणीव करून देण्यासाठी आणि चांगल्या पद्धतीचे त्यांच्यावर चांगले प्रतिबिंब तयार व्हावं यासाठी आम्ही सकाळपासून उठून वासुदेव हा आमचा
समाज आहे याची जाणीव करून द्यावी.
सगळे भागात फिरतात.
हा सगळ्या भागात आम्ही फिरतो. आमची वासुदेव यांची मोडीत होणे यासाठी आम्ही वासुदेव हा आमचा प्रचार आणि आम्ही वासुदेव या जातीनं आम्ही सगळ्यांना सकाळी घरोघर फिरून सगळ्यांचा त्यांचा हे करतो,
निघू नये.
ओके.
आदर करतो.
नागरिकांसमोर आले. दरम्यान प्रभाग 18 मधून माझी उमेदवारी असून युवकांचा मोठा प्रतिसाद मला मिळत आहे, म्हणून माझी उमेदवारी असल्याचे प्रशांत माळी यांनी सांगितले.
2000. नमस्कार, मी प्रशांत मारुती माळी, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका 2018 या पंचवार्षिक इलेक्शनमध्ये वार्ड क्रमांक 18 क गटातून अपक्ष म्हणून माझी उमेदवारी दाखल केलेली आहे. माझं चिन्ह बॅटरी चिन्ह आहे. मला जाहीरनामा, जर मला संधी मिळाली, या पंचवार्षिकमधून लोकांनी मला सहकार्य केलं तर मी आपल्या भागाचं नक्कीच परिवर्तन, चांगले रस्ते किंवा काय काय युवकांना जे जे रोजगार किंवा काही ज्या ज्या आपल्या दैनंदिन गरजा आहेत त्या पूर्ण करण्याचा मी प्रयत्न करेन.
तुमचा जाहीरनामा काय असणार आहे?
आणि मला युवक स्तरातून <clears throat> आणि सर्वसामान्य लोकांच्यातून बऱ्यापैकी पाठिंबा मिळत आहे आणि मला जर संधी मिळाली तर नक्कीच नक्कीच मी आपल्या भागाचा कायापलट करेन. नमस्कार.